विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांच्या शासकीय निवासस्थानाला गळती. काही महिन्यांपूर्वीच या निवासस्थानावर लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला होता. मात्र जागोजागी छत गळत असल्याने वडेट्टीवारांवर खाली बादल्या ठेवण्याची वेळ आली होती. दरम्यान वडेट्टीवारांनी योजनांवरून आणि कारभारावरून सरकारला चांगले सुनावले.
पण देऊ शकत नाही, अंगणवाडी सेविकाचं पण देणार नाही. हे कितीही यांचं एकच काम चाललं आहे. मता यांची पत गेली, इज्जत घालवली, त्यामुळं लाडकी बहीण, लाडका भाई, लाडकी सास, लाडके मामा हेही करता, हेच करत राहतील हे. त्याच्यापेक्षा यांच्यापेक्षा काही राहिलं नाही आणि त्यामध्ये जनता भुलणार नाही. हे आता लोकांनी ठरवलं आहे. माझ्याकडे थेंब थेंब पाणी पडतो आहे, यांना पुरात वाहून नेतील जनता आणि साफ करतील आणि अरबी समुद्रात नेऊन शिरून टाकतील.
उसके बिल भी पैसे नहीं दिए, अभी तक पैसे नहीं दिए कॉन्ट्रैक्टर के.
माझा मोबाईल देखिए. देखिए, पैसे कॉन्ट्रैक्टर के नहीं मिलेंगे ना, पैसे हमारे आंगनवाड़ी सेविका के मिलेंगे ना, कर्मचारियों के पगार मिलेंगे. 3 महीना ठनठन गोपाल, लाडकी भाई लाडकी बहना, लाडकी भाई लाडकी बहना, वोट दो, चंदा लो, धंदा करो, यही काम होने वाला है. इसके सिवा दूसरा काम maharashtra में दिखेगा नहीं. 2 साल यही देखा है, आगे में भी वही देखोगे.
सर, मराठी.
फोन सुरू करा.
जीएमला सर्वांना सांगून झालेलं आहे.
पण ते 10 दिवस झाले, ते फोन आमच्या बंगल्यावरचा बंद पडला.
संपर्काच्या बाहेर करण्याचा प्रयत्न करतो.
बंगला गळत आहे, फोन बंद आहे आणि विरोधी पक्षाकडे त्यांचं लक्ष तिजोरी लुटण्याकडे आहे. शासन केवळ तेच काम करत आहे, टेंडरबाजी, कमिशन खोरी, यही हमारा धंदा है.
दयनीय.
इसीलिए हमारी खुली तिजोरी.
मागून.
Thank you sir.